नमस्कार. अर्णवने ईश्वरीशी लग्न केल्यामुळे राकेश खूपच संतापलेला असतो. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि त्याने ठरवलेलं असतं की या अर्णवला आता सोडायचं नाही, त्याची चांगलीच मस्ती उतरवायची. त्यासाठी तो थेट आता ईश्वरीच्या वडिलांकडे जातो आणि बोलू लागतो, बाबा बाबा ऐकलत का नेमकं काय घडलंय ते? म्हणून तुम्हाला सांगत होतो मी, अहो आपल्या ईश्वरीला त्या अर्णवपासून लांब ठेवा, पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत आणि आज नको ते घडलं आहे. त्यावर थेट आता ईश्वरीची बहीण म्हणत असते, राकेशजी राकेशजी काय झालंय तुम्ही सांगा तर. तुम्ही जोपर्यंत सांगणार नाही आम्हाला कळणार कसं तुम्ही नेमकं कोणत्या मुद्द्यावर बोलत आहात? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो नम्रताजी, जे घडायला नको होतं तेच घडलंय. त्यावर नम्रता म्हणत असते, तेच तर तुम्हाला विचारते मी, केव्हा सांगणार तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, नम्रताजी आपल्या ईश्वरीजी यांना त्या नालायक अर्णवने फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर नम्रता म्हणत असते, राकेशजी हे काय बोलताय तुम्ही, आम्हाला काही कळत नाहीये, काही कळेल असं बोला. त्यावर राकेश म्हणत असतो, नम्रताजी त्या अर्णवने आपल्या ईश्वरीशी जबरदस्तीने लग्न केलंय आणि तिला फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर नम्रताला आतमधून खूप बरं वाटत असतं, पण ती मुद्दामून आता राग आल्याचं नाटक करत असते. ती म्हणत असते, राकेशजी हे कसं काय होऊ शकतं? आपल्या येशूचं लग्न तर तुमच्याबरोबर ठरलं होतं ना, मग त्या अर्णव सरांनी असं कसं काय केलं? त्यावर आता राकेश म्हणत असतो, नम्रताजी एवढं सगळं घडूनही तुम्ही अजूनही त्या अर्णवला अर्णव सर म्हणताय. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, ते चुकून झालं. आणि अशातच आपण पाहतोय आता राकेश म्हणत असतो, बाबा बाबा तुम्हाला काहीच बोलायचं नाही का? आपल्या ईश्वरीने देखील आपल्याला फसवलंय, एवढं सगळं होऊनही तिने आपल्याला एक कॉल करून सांगितलं नाही. त्यावर लगेचच आता बाबा म्हणत असतात, अच्छा म्हणजे राकेशजी तिने एक कॉल करूनही सांगितलं नाही, मग तुम्हाला कसं काय कळलं हे? त्यावर लगेचच राकेश शॉक होतो. तो स्वतःशी बोलत असतो, बाप रे बाप, मीच कचाट्यात सापडलो, आता काय उत्तर देऊ? आणि अशातच आता राकेश तत पप करायला लागतो. तेवढ्यात आपण पाहतोय नम्रता म्हणत असते, बोला ना राकेशजी, बोला बोला, तुम्हाला कसं कळलं की अर्णव सरांनी नम्रताच्या बहिणीबरोबर लग्न केलं आहे, म्हणजेच ईश्वरीबरोबर? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ते ते आणि अशातच आता तिथे अर्णवची एंट्री झालेली असते ईश्वरी सकट. ईश्वरी आणि अर्णवच्या गळ्यात लग्नाचे हार असतात आणि थेट आपल्या पोरीला अर्णवबरोबर लग्न करून आलेलं बघून आता संजय म्हणजे ईश्वरीचे वडील मनोमनी खूप खुश असतात, कारण आधीच नम्रताने आपल्या वडिलांना अर्णवबद्दल सगळं काही सांगितलेलं असतं आणि अर्णव खूप चांगला मुलगा आहे, आपल्या ईश्वरीचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करेल. हे सगळं आता संजय याने ईश्वरीच्या वडिलांना चांगलंच कळाल्यामुळे ते जास्त चिडत नाहीत, पण ते लगेचच बोलू लागतात मुद्दामून, काय ईश्वरी काय केलंस तू हे? एवढं सगळं केलंस पण तुला आमची आठवण नाही आली का? त्यावर लगेचच आता राकेश बोलू लागतो, अहो बाबा असं मुळी मुळी काय चिडताय तुम्ही, चांगलं धारेवर घ्या आणि त्या अर्णवला तर मी बघतो काय करायचं ते. आणि लगेचच आता अर्णववर धावून जाणाऱ्या राकेशचं थेट ईश्वरीच्या वडिलांनीच सटासट थोबाड फोडलेलं असतं. अचानक सगळ्यांसमोर ईश्वरीच्या वडिलांनी जो काही राकेशचा अपमान केलेला असतो तो अक्षरशः पाहण्यासारखा असतो. राकेश म्हणत असतो, बाबा बाबा काय करताय तुम्ही हे? हे चक्क तुम्ही त्या अर्णवबरोबर करायला हवं, तुम्ही माझ्याबरोबर का करताय? त्यावर थेट आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, नालायक माणसा, तुला काय वाटलं तुझा खरा चेहरा माझ्यासमोर कधीच येणार नाही का? आता हे वाक्य ऐकल्यावर राकेश एकदम शॉक झालेला असतो. तो स्वतःशी बोलत असतो, या म्हाताऱ्याला, या थेरड्याला मी कसं आहे ते कळलंय वाटतं. आणि अशातच आता थेट ईश्वरीचे वडील आणखी लाता बुख्यांनी थेट या राकेशला तुडवायला सुरुवात करतात. तेवढ्यात आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, ए थेरड्या, माझ्यावर का हात उचलतोयस तू? तुला हात त्या अर्णवर उचलता येत नाही का? त्यावर लगेचच आता राकेशला थेट ईश्वरीचे वडील म्हणत असतात, नालायक माणसा, तू कसा आहेस ना हे खूप आधीपासून कळलंय मला, पण कधी मला संधीच मिळाली नाही तुझा चेहरा सगळ्यांसमोर आणण्यासाठी. पण आज मी सगळ्या जगाला ओरडून सांगू शकतो, तुझ्यासारखा नालायक तूच. आणि जर लाखात एक जावई हवा असेल ना तर तो माझ्यासमोर उभा आहे, माझ्या ईश्वरीचा नवरा म्हणजे माझा मानाचा जावई, आणि तो आहे अर्णव. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णवला खूपच बरं वाटतं आणि नम्रताही आता थेट दोघांना खूप प्रेमाने पाहत असते. अशातच आपण पाहतोय आता राकेश म्हणत असतो, म्हाताऱ्या एकच गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्या मुलीचा हात तू माझ्या हातात देणार होतास, पण अचानकपणे तू तुझा शब्द फिरवतोयस. त्यावर लगेचच आता ईश्वरी पुढे येते आणि बोलू लागते, राकेशजी आत्तापर्यंत तुमच्या नावापुढे मी जी लावत आली आहे, पण तुम्ही जर माझ्या वडिलांचा सारखा अपमान करणार असाल ना तर लक्षात ठेवा, मी विसरून जाईन की तुम्ही कोण आहात ते. आणि मग मी माझ्या खऱ्या ईश्वरीवर आले ना तर तुमची चांगलीच सटासट करून टाकीन मी. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, ईशू काळजी करू नकोस तू, मी पण तुझ्याबरोबर आहे. आपण दोघांनी मिळून या नालायक माणसाला चांगलंच बदडून काढू.
अशातच आपण पाहतोय राकेश तिथना पळत असतो. तो म्हणत असतो, बघून घेईन, एकेकाला बघून घेईन. आणि अशातच आता राकेशला पळताना अर्णवने धरलेलं असतं आणि अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा असं माझ्या आदरणीय सासऱ्यांनी म्हटलंच आहे, पण तू फक्त नालायक नाही आहेस तर तू एक किडलेला आहेस आणि तुझ्यासारख्या माणसाला असं सोडून देता कामा नये. आणि अशातच आता अर्णवने आपल्या पद्धतीने राकेशवर चांगलीच धुलाई सुरू केलेली असते. राकेश म्हणत असतो, अर्णव सोड, याचे परिणाम खूप वाईट होतील. त्यावर आता अर्णव म्हणत असतो, प्रत्येक वेळेला तू मला धमकी देतोस ना, काय म्हणतोस की जर मला मारलं, माझ्या विरोधात काही केलं तर ताईला सोडून टाकेन ना, पण या वेळेला मात्र मी तुला सांगतो, तू काय माझ्या ताईला सोडणार, माझी ताईच तुला हाकलून देईल. तुझ्यासारख्या थर्ड क्लास माणसाबरोबर माझ्या ताईलाच राहायचं नाहीये, कारण तिला मी ऑलरेडी सगळं काही सांगितलंय. तुझा खरा चेहरा ताईला आधीच कळलेला आहे, ताईने तुला कधी दाखवलं नाही. पण लक्षात ठेव, आजपासून कधीही माझ्या घराच्या आसपास किंवा माझ्या फॅमिलीच्या आसपास, लक्षात ठेव, फॅमिली म्हणजे ही पण माझी फॅमिलीच आहे आणि तीही माझी फॅमिली आहे. आमच्या दोघांच्या फॅमिलीच्या आसपास जर कुठे दिसलास ना तर आज दोन पायांवर चालतोयस, तुला बाबा गाडी घेऊन देईन, पाय हात तोडून टाकेन साप. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, अर्णव स्वतःच्या अवकातीवर आलायस का तू, कोणाशी बोलतोयस विसरलायस का तू? आणि अशातच आता अर्णवने धडाधड कानाखाली दिलेले असतात, त्यावर राकेश चांगलाच गळून पडतो. अशातच आता तिथे अर्णवने आधीच आपल्या ताईला बोलवलेलं असतं. ताईसुद्धा येते. ती म्हणत असते, तुम्ही मला राणी सरकार म्हणायचात ना, पण मला आज कळलं आहे तुम्ही नालायक आहात, नालायक, आणि तुम्ही किडलेले आहात. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, राकेश राजेश ही दोन नावं घेऊन तू आत्तापर्यंत जगत होतास ना, लक्षात ठेव, यापुढे तू भीक मागशील आणि लोक तुला भीकसुद्धा देणार नाहीत, एवढ्या मालाय मिळणार आहेस तू. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे राकेशची अवस्था अर्णव ईश्वरीने अत्यंत वाईट केली आहे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.